नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, लोकसभेची निवडणूक चालू झाल्यापासून महाराष्ट्र माझावरती सातत्यानं आपण वेगवेगळ्या भागामध्ये जातो, वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जातो, तिथल्या लोकांच्या अडीअडचणी, तिथल्या लोकांचे प्रश्न आणि तिथल्या लोकांच्या सरकारविषयी नेमकं म्हणणं काय ते जाणून घेण्यासाठी सातत्यानं आम्ही महाराष्ट्र माझावरती प्रयत्न करतोय. आज मी madha मतदारसंघामध्ये असलेला परिते या ग्रामीण भागामध्ये आहे. खरं तर परिते हे अतिशय ग्रामीण भाग आहे आणि आता संध्याकाळचा टाईम आहे, लोक वेगवेगळ्या ठिकाणी बसले आहेत, कोण दूध डेअरीच्या ठिकाणी बसले आहेत, कोण हॉटेलवरती बसले आहेत, कोण चौकात बसले आहेत. त्या लोकांपर्यंत जाऊन आपण इथल्या लोकांच्या भावना काय त्या. माढ्यातून परत एकदा भाजपनं रणजितसिंह नाईक nimbalkar यांना उमेदवारी दिली आहे आणि त्यांच्या विरोधात पुन्हा एकदा भाजपमध्ये असलेले mohite patil यांनी राष्ट्रवादीची तुतारी हातात घेऊन उभे राहिले आहेत. नेमकं nimbalkarने या 5 वर्षामध्ये कोणती कामं केली, nimbalkarविषयी इथल्या लोकांचं म्हणणं काय, त्यासोबत इथल्या ग्रामीण भागातील काय महत्त्वाचे प्रश्न आहेत, भाजपच्या काळामध्ये कोणते महत्त्वाचे प्रश्न सुटलेत का, त्यांना पहिला काँग्रेसचा राष्ट्रवादीचाच काळ बरा वाटत होता, हे जाणून घेण्यासाठी खरं तर या ठिकाणी आलोय. चला बघूया लोकांच्या काय काय प्रतिक्रिया आहेत. नमस्कार, काय नाव?
नमस्कार, बोला. मोहन जांभरे.
बरं, काय करता काम?
शेती करतो.
बरं, खरं तर लोकसभेची निवडणूक या ठिकाणी जवळ आले, माढ्याचं चित्र पण उमेदवार फिक्स झाले तर पक्ष फिक्स झाले तर कसं बघता माढ्याच्या मतदारसंघामध्ये कुणाच पार्टी लीड आहे इथं?
हा, पार्ट्याचं काय माहीत नाही आम्हाला.
हां,
आम्हाला फक्त पक्ष दादा मामा, दादा मामा
पक्ष बर, कोणता पक्ष आता?
पक्ष, कुठला पक्ष काय माहीत नाही आपल्याला.
बर,
जे दादा मामा सांगेल ते. आमचा पक्षच बबन दादा आणि संजय मामा.
पक्षच बबन दादा आणि संजय मामा.
बबनदादा आणि संजय मामा.
संजय मामा
बर, ते सांगतील ते निर्णय.
ते सांगतील ते.
ते सांगतील तेच निर्णय.
बर, पण पक्षाचं काम कसं बघायचं आता?
कुठला पक्ष आहे काय घेणं देणं नाही.
पक्षाचं कामच करत नाही आम्ही, त्यांचंच काम करतो फक्त.
बर
ते असेल तिथं आम्ही असतो,
बर, म्हणजे थोडक्यात nimbalkarच्या पाठीमागे तुमचं मत जाणार आहे या ठिकाणी.
ते सांगेल तिथं.
बर, पण त्यांचं काय काम इथं?
त्यांचं पूर्ण सगळं कामं त्यांचीच आहे ती ना. 30 वर झाला आमदार आहे दादा इथं.
बर बर, बबनदादा काम झालेत का रस्त्याची कामं, काय गावातले प्रश्न सुटलेत?
हो, सगळे झाले, सगळे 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 क्लिअर काम आहे.
बर, खरं तर सांगितलं होतं की बबनदादाचं राजकारण उसावर राजकारण आहे, जास्त विकासावर बोल.
अजिबात तसं का नाही, विकासावर राजकारण आहे त्यांचं, ऊसाचा आणि याचा काही संबंध नाही.
बर बर, निधी आलाय गावाला का आता?
तो हो, भरपूर निधी.
बर, बबनदादा पाठीमागं आहे सगळे.
बबनदादा पाटील.
ठीक आहे, नमस्कार, काय म्हणताय?
नमस्कार, बोला की.
काय आता काय करायचं निवडणुकीला?
दादा सांगतील तेच करायचं ना.
बर, काय सांगितलं आता मग?
दादा सांगतील की आता काहीतरी
आता काय तर सांगितलं असेल की, काय म्हणले?
सांगितलं की दादाच्या मागं खंबीरपणे उभं राहायचं.
कुठल्या दादाच्या?
बबन दादाच्या.
पण बबन दादा आता कुठं खासदार केलं इथं? खासदारकीची निवडणूक चालू आहे आता,
अहो सांगतील खासदार की कोणाला करायचं का आता, दादा सांगतीलच की.
म्हणजे अजून गुलदस्ता आहे, दादा सांगितलं नाही अजून.
नाही नाही, दादाने तर सांगितले, प्रचार चालूच आहे की त्यांचा nimbalkarांचा, तेच करणार आम्ही.
बर, mohite nimbalkarांचा. बर बर, पण असं मनापासून करायचं आहे का?
मनापासूनच करायचं.
बर,
वरवरचं काय करत नाही बबन दादाने सांगितल्यावर, मनापासूनच असतं परिचय सगळं मनापासूनच असते.
हां, बर, काय होईल परिसरात चित्र काय होईल इथं?
दर वेळेसप्रमाणेच 60-40 होईल पडलेले पैकी.
बर, बर, तर बबन दादा त्यांची युतीसोबत भाजपसोबत तिकडे आहेत. शेतकऱ्याकडून बरीच नाराजी व्यक्त केली जाते त्या पक्षाबद्दल. शेतकरी सांगतात की आमच्या कांद्याला दर नाही, निर्यात बंदी केली, दुधाला दर नाही. तर मग कसं करायचं आता शेतकरी म्हणून आपण इथं?
शेतकरी म्हणून होय, शेतकऱ्याला काय चालूच आहे की सगळ्याला देते तीच की.
हां,
काय एका शेतकऱ्यासाठी आहे?
देते ते.
हां,
बर, बबन दादा किती निधी आणलाय आता?
सगळ्यांनी ते आणलेलं बबनदादानेच आणलाय.
बर, आज काय कामं गावात चौकातली काय कामं झाली का ग्रामपंचायतीची?
सगळी कामं झाली ती ग्रामपंचायतीपासून जिल्हा परिषद, तालुका पंचायत सगळे बबनदादाचीच कामं आहेत ना.
झाली ते आहे ते दादा म्हणतील तसं.
हां, दादा म्हणतील तसंच.
बर, मग तुम्ही कोणाचं काम बघत नाही वर खासदार कोण आहे, खासदारचं काम काय, त्यांचा निधी?
आम्हाला पक्ष, खासदार, आमदार, मुख्यमंत्री फक्त बबनदादा, संजय मामा.
हां, सगळं बबन दादा.
हां.
ठीक आहे. खरं तर जी एवढी पदं आहे ती म्हणजे बबन दादा जसं म्हणतील तसं करायचं असं यांचं म्हणणं आहे. ज्येष्ठ माणसं या ठिकाणी आहे ते. आबा राम राम.
राम राम.
काय नाव,
रजनीकांत विठ्ठल वेद पाठक.
काय करताय?
काय नाही आपलं शेती शेती शेती.
शेती बिती काय? किती शेती?
मसाज 7-8 एकर आहे.
8 एकर आहे. काय ऊस आहे काय?
हां, ऊसच ऊस आहे.
कसा शेतकऱ्याला दिवस भाजपच्या काळात? या भाजपच्या काळात शेतकऱ्याला दिवस कसा चालू आहे इथं?
हा, चांगला आहे ते.
चांगला आहे इथं.
हां,
बरेच लोक ओरडत होते आमच्या भागात तिकडे काय दर नाही तर मालाला दर नाही, काय नाही,
वरडणार की सगळी काय सारखी असते ती काय?
महागाई वाढवली म्हणते ते
हां, कुणी नाही नाही.
भाजप सरकारनं. बर, गॅसचा दर वाढवलं सांगते ते, गॅस सुद्धा वाढवलं सांगते ते, GST लावली म्हणते सगळ्या वस्तूला.
हां, काय? हां, ती म्हणते ती सगळं.
मग नाही तुमच्याकडे नाही इकडं?
नाही नाही.
बर, भाजप चांगला आहे.
हां, नाही एवढा. आम्ही दादाच्या मागं जाणार.
दादाच्या मागं, बबन दादाच्या पाठीमागं.
हां, बबनदाच्या पाठीमागं काय सांगेल ती.
बर, आता दादा उभा राहणार आहेत का?
हां, उभा नाव राहता ना राहो, पण आम्ही त्यांचं हे करणार.
हां, निधी विकास झाला त्याच्या काळात.
हां हां, त्याने आम्हाला भरपूर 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 आम्हाला केले, पर त्याला भरपूर त्यांनी सहकार्य केल्या.
बर, दादा आता nimbalkar सोबत आहेत. दादा आता nimbalkar सोबत आहेत. बर, दिलंय.
हां,
पण दादा आता nimbalkarचा प्रचार करतात.
कुणीकडे का जायना तर ते त्यांनी सांगेल ते.
हां, दादाच पक्ष काय असेल ते.
हां,
बर, पण एक जाणता माणूस म्हणून भाजपचा काळ कसा वाटतोय?
आता ते काय सांगता येत ना आपल्याला. नाही.
नाही, ती वर बघायचं नाही कसलं, दादा म्हणून तसं करायचं.
हां, आपलं. हां.
ठीक आहे. तर दादा प्रेमी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहेत.
नमस्कार.
काय ना?
बाळकृष्ण कालिदास लांडे.
बर, काय माळ आहे काय काय?
माळ आहे.
बर, खरं तर आता निवडणुका जवळ आल्या त्या.
बर.
आता इथले सगळेच लोक सांगतात की मामाच का संजय मामाचं काम चांगलं आहे. कसं वाटतंय आता मामानं कामं केली ती का?
आम्ही दादा मामाची माणसं आहे.
बर
दादा मामा काय सांगेल ते आम्ही करणार.
बर, काय सांगितलं त्याने आता?
काय सांगते ते आता त्यांनी आणखीन काय सांगितलं नाही.
नाही सांगितलं काय?
दादा मामा जो आता प्रचाराला येऊन सांगतील ते करायचं.
बर, पण ती काय आता युतीमध्ये आहेत, महायुतीमध्ये जाईल ती.
कुठं का असं ना सांगेल ते करायचं.
बर बर. खरं तर स्टँडकडल्या लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या. स्टँडकडल्या लोकांनी तर सांगितलं की संजय मामा जसं सांगतील त्या पद्धतीने आम्ही करू. आम्हाला काय इथल्या पुढच्या लोकांचं काय घेणं देणं नाही काय नाही, आम्हाला आमदार कोण खासदार कोण माहीत नाही. ज्या पद्धतीने संजय मामा शिंदे सांगतील त्या पद्धतीने त्यांच्या पाठीमागे राहू. आपण आता दुसऱ्या भागात आलो, इथली लोक काय म्हणतील ते त्यांच्या काय प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, काय नाव?
नमस्कार, बोला साहेब.
दामोदर लामखाने.
काय करता काम?
शेती.
तुमच्या गावात माळच आहे, तिथं बी दोघं माळ करीत, लय माळ करीत आहे गावात काय.
माळाच आहे. मग आता काय पंढरीच्या पांडुरंगाजवळच गाव आहे.
बर, आता निवडणुका जवळ आल्या त्या, तुमच्याकडनं चित्र स्पष्ट केलंय, महायुतीकडनं उमेदवार दिलाय, मोहिते पाटील पुन्हा एकदा तुतारी घेतली आहे, कसं बघताय, काय करायचं ठरलं आता?
हां, बरोबर आहे. होय होय. बघ आता शरद पवाराचं काम एक नंबर आहे देशात, त्यामुळं तुतारीचं चिन्ह मोहिते पाटलांना दिलं आहे.
बर बर.
तर सक्षम उमेदवार आहे.
हम्म हम्म हम्म.
हां, आणि चांगल्या पद्धतीने निवडून येणार आहे.
बर, nimbalkar काय कामं केली का इथं?
आमच्या गावाला आलंच नाही तर कुठं माघारी अजून nimbalkar साहेब.
कधी आलं शेवटला?
का ते निवडणुकीच्या प्रचारा काळात असं आलं असतील त्यावेळेसच नाहीतर फोटोतच बघतोय आम्ही त्यांना फक्त.
बर, फोटोतच दिसत नाही ते कधी?
कधीच दिसत नाही तर.
वरचं केंद्रातलं काम कसं वाटतंय मोदींचं?
अहो नवरा बायको जेवाय बसली तर मोदी ताटात जेवाय बसतोय, केंद्रातल्या सरकारचं काय सांगताय तुम्ही?
कसं काय जवाब असतोय?
आ GST रूपानं.
बर, दोघात तिसरा माणूस जेवतो या.
हा हा, दोघात तिसरा माणूस जेवतोय.
हां, मागायला वाटले काय?
मागाय आता गगनाला भिडली.
बर, आता काय मोहिते पाटलांनी तुतारी घेतली, आधी गेल्यावर त्यांनी मोहित nimbalkarचा प्रचार केलता, म्हणजे काँग्रेसनं राष्ट्रवादीने उमेदवार चांगला आहे आता.
हा, आव पण या त्यांनी किती फसवलं मोहिते पाटलासनी.
कोणी फसवलं?
हा, भाजपनं काय केलं नुसतं आम्ही पुढच्या वेळेस तुम्हाला सहकार्य करतो म्हणून घेतलं.
भाजपनं. काय केलं? बर, केलं नाही.
हा, आणि ह्या वेळेस काय अगोदरच तिकीट जाहीर केलं, आमचा कुठं मोहिते पाटलांचा विचारच केला नाही.
बर, मग तुम्ही mohite patil म्हणून राष्ट्रवादीसोबत आहे का राष्ट्रवादी प्रेमी आहे तुम्ही?
आम्ही शरद पवार प्रेमी आहे, परंतु पवार साहेबांनी आम्हाला जो उमेदवार देईल तो आम्हाला सर्वसामान्याला मान्य आहे.
बर, हां हां हां. बर बर, हां हां.
आणि तुतारी हे चिन्ह तर काय बोलायचंच नाही, एका मिनिटात असं पसरलं की त्याची जाहिरात सुद्धा करावं लागली नाही लोकांनी.
बर बर, हां. तर तर तुमच्या ते उत्तम जानकर आहे, ते त्यांची पण लय पळापळ चालू आहे. एक जण तिकडे वळतंय, एक जण इकडे वळतंय, काय करतील ते वाटतंय?
अहो त्यांना फडणवीस साहेबांनी दोनदा टांगावर टाकलंय ना.
त्यांना बी काय दिलं नाही.
हा हा, देतो देतो म्हणले, दोनदा टांगावर टाकलं, ते पण नाराज असणारच की.
हां, त्यामुळे ते पण नाराज आहे ते. बरं, हां
ऐका, गाजर दाखवायचं, धरता धर धरा धरा म्हणायचं आणि द्यायचं नाही, असं चालत नाही ना.
हां हां. बरं बरं, हां. बर, मग आता mohite patil फिरून चांगली मतं पडतील या गावात?
हो, भरपूर मतं पडतील.
पडतील.
हो,
ठीक आहे, अजून काय म्हणा?
पवार साहेब हे लोक आहेत ते साहेब प्रेमी आहेत, आणि ते साहेब प्रेमी असल्यामुळं साहेबाचा जिकडं उद्धव साहेब असतील, आमचे राहुल गांधीजी असतील, या सर्वसामान्य लोकांच्या मनात एकच आहे की भाजपनं 10 वर्षात काहीही केलं नाही.
बर. हम्म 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 हम्म. बर.
तर सर्वसामान्याचं मत आहे की पवार साहेबाच्या तुतारीला मतदान करून जास्तीत जास्त मताधिक्यानं
हम्म हम्म. बर.
खासदार आपलं धैर्यशील mohite patil यांना निवडून द्यायचं.
हां, मग खरं तर योगायोग म्हणायला लागेल mohite patil इकडे येणं आणि तुतारी असणं म्हणजे
हां, आणि जिल्ह्याचं राजकारणच फिरलं हो mohite patil आल्यामुळं
फिरलं. फक्त इथलंच नाही, पूर्ण सोलापूर जिल्हा, पश्चिम महाराष्ट्राचं राजकारण फिरलं,
संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातलं. आणि पवार साहेबाच्या बारामतीत सुद्धा सहकार्य होईल मोहिते पाटलांचं.
तिकडे पण होईल.
हो, आणि प्रणिती ताईला बी होईल.
बरोबर आहे, मोहिते पाटलाचं वजन सगळीकडे आहे त्यांचं.
वजन सगळीकडं. अहो जिल्हाच ताब्यात होता मागच्या काळात त्यांच्या.
बरोबर आहे. हां, मग भाजपनं त्यांच्या असं कमीपणा केल्यासारखं वाटतोय.
हां, हा, भाजपनं कमीपणा केला की.
बर, उमेदवार द्यायला पाहिजे भाजपने यावेळेस त्यांना.
द्याय पाहिजे होती, द्याय पाहिजे होती.
हां,
त्यांनी काम केलं होतं गेल्या वेळेस.
बर.
त्यांनी जसा शब्द दिलता 1 लाखाच लीड देऊ, 1,06,000च लीड दिलं त्यांनी.
हम्म, हम्म. बर.
हां
खरं तर madha मतदारसंघामध्ये शरद पवारनं पण भूमिका या ठिकाणी केली, त्यांनी पण खासदारकी केली या ठिकाणी.
हां
मोहिते पाटील पण 14पासून 19पर्यंत होते आणि धैर्यशील आणि nimbalkar पण आता 14पासून 19पासून 24पर्यंत होते.
हां हां.
कुणाचा कार्यकाळ बरा होता इथे
पवार साहेबांचा काळ का चांगला राहिला.
राहिलाय?
हो, भरपूर कामं केले पवार साहेबांनी.
कामं केली भरपूर. बर.
साहेब शेतकऱ्याच्या जी दैवत आहे, ज्यावेळेस केंद्रात साहेब हे होतं आपलं कृषीमंत्री, त्यावेळेस शेतकऱ्याला अनुदान, बागांच्या बाबतीत अनुदान असेल, ऊसा साखरेचा भाव वाढवायचा असेल तर ते निर्यात चालू करणं असेल, 2 रुपये कांद्याचा भाव वाढला की लगेच निर्यात बंदी केली जाते आता केंद्रानं.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. मग
शेतकऱ्याच्या पदरात काय पडतंय का?
इथले कृषी मंत्री आवाज पण उठवत नाही ते?
कृषी मंत्रीच कोणाला आहे ती माहीत नाही की अजून यांचा कोण आहे ती नाही माहीत.
माहीत नाही. हां, ठीक आहे.
हां, एकटं एकटं सरकार चालवतंय मोदी, आणि आता मोदी सरकार म्हणते ती, अहो भारत सरकार म्हणा, हा मोदी सरकार म्हणते ती, हे चालत नसतंय.
हम्म. बर. बाकी काय माहीत नाही. बर बर. हां, मोदी सरकार म्हणते. ठीक आहे, ठीक आहे.
नमस्कार, माझं नाव पिंटू पाटील परिते, माजी सरपंच.
काय नाव? पाटील. काय माजी सरपंच, काय करता काम आता?
माझी शेती काम आहे.
शेती. खरं तर माढ्याचं चित्र पूर्ण स्पष्ट झालं या, फक्त जाणकाराचं फक्त गुलदस्ता आहे, अजून ते इकडं तिकडं असं चालू आहे.
झालं.
काय होईल हे चित्र माढ्याचं? कुणाला लीड होईल, कुणाचं कमी होईल, कुणाचं पारडं जड आहे इथं?
100% महाविकास आघाडीचा उमेदवार हा भरघोस अशा मतानं निवडून येणार. ह्याच्यात कुठलाही ज्योतिषाकडे जायची गरज नाही, भविष्यकाराकडे जाण्याची गरज नाही.
मग कशावर एवढा विश्वास वाटतोय?
विश्वास म्हणजे कारण का ह्या भाजप सरकारच्या विरोधात पार शेवटच्या घटकापासून ते पाक पुढच्या माणसापर्यंत असंतोषाचं, नाराजीचं भयंकर असं वातावरण आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्या परिस्थितीचा फायदा आज हे महाविकास आघाडी 100% घेणार, ह्यात कुठंसुद्धा बदल होणार नाही.
हां. हम्म, हम्म. बर, महाविकास आघाडी घेईल.
100%.
बर. खरं तर मोहिते पाटलांनी आता राष्ट्रवादीमध्ये आलेत, ताकद वाढली का मोहिते पाटलांची किंवा राष्ट्रवादीची ताकद वाढली का इथं?
100% वाढली.
बर.
मोहिते पाटलाची पहिलीच ताकद असताना मोहिते पाटलाला दुधात साखर असं राष्ट्रवादीचं बळ मिळाल्यामुळं, पवारसाहेबाचा आशीर्वाद भेटल्यामुळं दुधात साखर झाली, असा योग आला.
हां. हम्म, हम्म. बर. बर.
दूधसारखा असा योग आला म्हणलं तर काय अवघड ठरणार नाही.
खरं तर हा madha मतदारसंघ म्हणजे राष्ट्रवादी किंवा काँग्रेसचा बालेकिल्ला होता आधीपासून, पण नंतर mohite patil तिकडे गेल्यामुळे भाजपकडे बरीच लोकं गेली किंवा भाजपचं या ठिकाणी आमदार बऱ्याच प्रमाणात आलं.
100%.
आता
madha मतदारसंघ असेल किंवा पूर्ण सोलापूर जिल्हा असेल, पश्चिम महाराष्ट्र सोलापूर जिल्ह्यात पूर्णतः गटातटाचं राजकारण चालतं.
पश्चिम महाराष्ट्र पूर्ण. हम्म. हम्म, हम्म.
कुठल्याही पक्षाशिवाय पक्षाविरहित गटातटाचं राजकारण हे सोलापूर जिल्ह्यात जास्त चालतं.
हम्म. हम्म.
आणि त्यात मोहिते पाटलांचं 50, 60, 70 वर्षाचं काम, तीन पिढ्याचं काम हे सोलापूर जिल्ह्यात आहे.
तीन पिढ्यांचं काम जवळपास. हम्म, हम्म.
काम करत असताना, आपण घर चालवत असताना, घरातला कुटुंब प्रमुख असताना 5 भाऊ असेल तर धाकटा भाऊ, मधला भाऊ कधी ना कधी नाराज होत असतो.
हम्म, हम्म.
आज 70 वर्षाची आपल्या सोलापूर जिल्ह्याची सेवा करत असताना कुणीतरी नाराज झाला असेल, कुणीतरी काय झालं असेल, आणि त्या नाराजीचा योग झाला असेल.
हम्म.
आणि मागच्या 10 वर्षात 5 वर्षात मोहिते पाटलांना मागे खेचण्याचा प्रयत्न जिल्ह्यातनं झाला, परंतु जे काय काम केले त्या कामाची पोच पावती हे मोहिते पाटीलच आहेत जिल्ह्यात.
हं, हं. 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 हं, हं. बर.
आणि आज जे काय तालुक्यात असतील, शेजारच्या तालुक्यात असतील, जवळजवळ मोहिते पाटलांनी कुणाकुणाला आमदार केले, कुणाकुणाला काय काय केले, ह्यांच्या स्वतःच्या हृदयावर हात ठेवून ह्यांनी सांगावं की बाबा आपल्याला मोहिते पाटलांचं सहकार्य होतं का नव्हतं.
हं. हं, हं. बरोबर आहे. आता खरं तर सांगितलं जातं की माळशिरसमधून राम सातपुतेला सुद्धा मोहिते पाटलांनीच निवडून आणलं, त्यांच्या ह्याच्यावर राम सातपुते आमदार झाले. आता सोलापूरमध्ये खासदार असताना ते मोहिते पाटलावर टीका करतात, कसं बघताय याकडे?
100% मोहिते पाटलामुळे आमदार झाले.
हां.
मोहिते पाटलांचा जर आशीर्वाद नसता तर उत्तमराव जानकर साहेब हे स्थानिक उमेदवार असताना, इतका मोठा धनगर समाज असताना, परंतु मोहिते पाटलावरती माळशिरस तालुक्यातील एकनिष्ठ प्रेम करणारी लोकं असताना मग शेवट मी 2,500 का होईना पण राम सातपुतेला निवडून आणायचं हे योगदान बाळदादांचंच आहे.
हं. हं, हं. हं. हं, हं, हं. बरोबर.
शिवरत्न बंगल्याचा कायमस्वरूपी आशीर्वाद राम सातपुतेच्या पाठीमागं राहिला म्हणून राम सातपुते साहेबच आमदार होऊ शकले.
गावातनं 100% मध्ये किती मतदान झालं आता तुतारीला?
माझ्या अंदाजानं पवार साहेबाला बराच मानणारा आमच्या गावात वर्ग आहे, युवकांचा रोष आहे की बाबा पवार साहेबांनी ह्या वयात पवार साहेबाला भाजपवाल्यांनी ही वेळ आणली आणि पवार साहेबावरती मागील काळात काय जी कर्जमाफी झाली ह्या विषयावरती भरपूर लोकांचं, जाणकार लोकांचं असेल, तरुणांचं असेल, असा भरपूर पवार साहेबावरती प्रेम करणारा आमच्या गावात भरपूर माणसं आहेत, मतदार आहेत.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. बरं. खरं तर काँग्रेसचं पदच घ्यायचं का कारण? कारण बाकीचे इतर पक्ष आहेत अजून.
काँग्रेसचं पद घ्यायला मी आमच्या पूर्वींपासून आमच्या घरात काँग्रेस रुजलेली आहे.
हं, हं.
मी तिसरी पिढी आहे आमची काँग्रेसमध्ये काम करत असताना.
बरं.
सहकार महर्षी गणपतराव साठे आमच्या आजोबांचे सासरे आहेत आणि आमच्या घरात काँग्रेस पक्षाची विचारधारा आहे.
हं, हं. हां.
madha तालुक्याचे माजी आमदार धनाजीराव गणपतराव साठे साहेब आमच्या वडिलांचे सख्खे मामा आहेत.
हं. हं, हं.
असं आमच्या घरातच पूर्णपार काँग्रेसची परंपरा आहे.
हं, हं. परंतु mohite patil जर आता आपल्या महाविकास आघाडीकडे नसते आणि तुतारीकडनं वेगळा उमेदवार उभा राहायचा, काय चित्र झालं असतं?
तुतारीकडून वेगळा उमेदवार झाला असता mohite patil नसते तरी 100% ही महाविकास आघाडीचीच जागा होती.
बर.
mohite patil जरी भाजपमधून उभा राहिले असते तरी त्यांना सुद्धा पूर्ण जनतेच्या असंतोषामुळे जावं लागलं असतं.
हं. पराभव स्वीकार.
मोहन जगताप.
काय करताय साहेब काम?
शेतीच.
शेती.
हं.
किती शेती आता?
शेत तशी आम्हाला विषय कराय दोघं.
बरं. आम्ही रोज वेगवेगळ्या भागात जातोय, लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय, सामान्यपणे बाजारात खास करून जातो, कारण शेतकरी वर्ग त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भेटतोय.
हं, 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 हं.
शेतकऱ्याकडून सांगितलं जातं की मालाला भाव नाही, कांद्याच्या त्या ठिकाणी निर्यात बंदी केली, दुधाचा दर सध्याला कमी आहे. काय वाटतं शेतकरी म्हणून कसं बघता सरकारकडे?
100% खरं आहे. ही शेतकरी सांगते 100% खरं आहे.
बरं.
भाजपनं आज शेतीमालाला कुठलाही हमीभाव दिलेला नाही.
आणि एक वर्ग असा पण आहे की होय भाजपनं काँग्रेसनं आम्हाला काहीच दिलं नव्हतं, निदान ह्यांनी 2000 रुपये केले, पीक विमा दिलाय. मुख्य.
2000 दिले, पण 2000 दिलं आणि इकडून सगळे पहिले काँग्रेसच्या काळात GST नव्हती.
कुठलीही वस्तू खरेदी केली त्याला GST लागू केली 18%. त्यामुळे शेतकऱ्याकडून GST वसूल करायची, तीच शेतकऱ्यांचे पैसे शेतकऱ्यांना द्यायचं, अशी भाजपने अवस्था केली आहे.
ओके. बर, मग काय लय नुकसान झालं आहे शेतकऱ्याचं?
भरपूर नुकसान झालं शेतकऱ्यांचं. त्यामुळे शेतकरी पूर्ण भाजपला मतदान करणार नाही.
बर. खरं तर बरेच कारण आहेत शेतकऱ्याचं हाय, हमी भावाचा आहे, त्यासोबत मराठा आरक्षण असेल, धनगर आरक्षण असेल, लय भाजप पाठीमागे झालं असं वाटतं का ह्या सगळ्यामुळे?
100% पाठीमागे भाजप गेलाय.
हां.
हां.
बर, कसं आहे तुतारी वातावरण कसं आहे माढ्यात?
तो तळाचं वातावरण अतिशय चांगला आहे माढ्यातून.
आहे.
हो, महाविकास आघाडीकडून, कारण शरदचंद्र पवार साहेब आहेत, ह्यांना युवा वर्ग जास्त मानतो.
बर. बर. बर.
आणि पवार साहेबांना काय ह्याला भाजपवाल्यांनी ही वेळ आणली, गद्दारी केली, फोडाफोडीचे राजकारण केलं, त्यामुळं पवार साहेबांचं सीट महाविकास आघाडीचं 100% निवडून आहे इथं.
बरोबर. खरं तर मोहिते पाटलांनी ज्याला ज्याला आमदार केलं किंवा त्यांच्या ह्याच्यावर जे खासदार झाले तेच आज मोहिते पाटलांवर टीका करतात त्या ठिकाणी.
ते काय राजकारण शेवटी त्यांच्यात हे गेल्यानंतर ते करणं ते असं म्हणजे त्यांचं चाललं.
होत असतंय.
हां, मोहिते पाटलांनी 100% आमदार केलं.
बर.
राम सातपुते तिकडला बाहेरचा उमेदवार होता, त्याला आमदार केलं इथं.
बर. आता mohite patil म्हणतील तुतारी म्हणतील तसं आता.
हां, तुतारी.
बर, ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
दाढी लय भारी कोरली, कुठं गावात जा बाहेर?
गावात.
गावातच.
हां, शिवाजी मेटे.
बर, काय नाव? शिवाजी.
मेटे.
बरं, किती आहेत घर मेटीची?
2.
दोनच आहे ते. पाहुणा आहे गावचं.
हां.
बरं, काय चाललंय गावात आता? गावातल्या पाहुण्याला खरं माहिती असते गावातली. कसं बघताय, काय म्हणतात लोक गावात आले आता?
काय ह्याचा तुतारीचा प्रचार चालू आहे.
हाय लय येतो तरी गावात.
लय.
बर, आणि कमळ नाही
कमळ नाही, ऐकायलाच येत नाही कमळाचं काय
येत नाही. बर, तुतारीच काय असेल ते.
हां.
कोण आहे तुतारीकडनं आता?
धैर्यशील mohite patil.
बर, येतील निवडून चांगल्या मतानं.
होय.
ठीक आहे. कर काय नाव?
नमस्कार, माझं नाव मल्हारी बाबर.
मल्हारी बाबर. काय करता काम?
मी शेती परिती आणि आदामा कंपनीत कामाला आहे.
परत शेती करताय. कुठं कुठं?
जॉब Agri company.
बरं, ठीक आहे. खरं तर निवडणुका तारखा ज्या झाल्या त्या निवडणुका आता अगदी पुढच्या ह्याच महिन्यात निवडणुका आहेत त्या. काय होईल, कोणाचा गुलाल होईल या ठिकाणी?
पवारसाहेब तुतारी.
पवार साहेबांचा. कशासाठी पवार साहेबांचा?
शेतकऱ्याला दुसरं कोण हितच बघणार माणूसच नाहीत.
बर, भाजपनं पण सांगतं शेतकऱ्यासाठी आम्ही बरं दिलंय, निधी दिलाय, 2000 रुपये दिले, तर पीक विमा दिलाय.
पवारसाहेब. काहीच केलेलं नाही, काहीच केलेलं नाही, काहीच केलेलं नाही. इकडे गॅसच्या किमती वाढवल्या, 400चा गॅस 1100 1200वर नेला. हे 600-700 रुपयाची खताची गुणी 1700 1800वर नेली. काय केलं शेतकऱ्यासाठी? काहीच केलेलं नाही त्यांनी.
खरं तर मध्यंतरीच्या काळामध्ये महाराष्ट्रात बरीच फुटाफूट झाली. शिवसेना गट फुटला, तिकडे शिंदे गट वेगळा झाला, राष्ट्रवादी फुटली. तुमच्यातले जे आता आमदार आहेत बबनदादा आहेत ना, ते सुद्धा अजित पवार गटासोबत भाजपसोबत महायुतीमध्ये.
या बाबा दादा आणि
काय होईल त्यांच्या सांगण्यानं, काय मतामध्ये इकडे फरक?
नाही, जनता आमदार पुढारी लोक सगळी फुटली, पण जनता जी आहे, जी पवारसाहेबामागं आहे, ती जनता पवारसाहेबामागच राहिलेली आहे.
बर.
फक्त नेते मंडळी गेली.
मग आता काय लोक बाबा सांगतील मग ऐकणार नाही ते?
नाही, दादा उभा नाही तर दादाच ऐकणार, स्वतः उभा नाही दादा.
हां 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 दादा नाहीत म्हणजे दादा सांगणार लोक ऐकणार नाहीत.
पण नाही, लोक ऐकत नाहीत. लोक सध्या पवार साहेबांचा आहे तुतारी.
बर.
लोक काय म्हणते ते, लोक म्हणते ते आमदारकीच्या वेळेस तुमचं ऐकतो, पण खासदारकीला आमच्या आमच्या मनानं.
हं. बर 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 बर.
तुम्ही खासदारकीला काय दमदाटी करणार का किंवा विचारू सुद्धा नका, आम्ही तुम्हाला न विचारता आमदारकीला करतोय.
हं, हं. हं, हं.
का तर ही स्थानिक पातळीवरचं राजकारण नाही किंवा इलेक्शन नाही किंवा निवडणूक, देश कोणाच्या तर ताब्यात द्यायचा आहे.
बरोबर. हां. हे देश ताब्यात द्यायचा कोणाच्या.
बरं, इतके दिवस 10 वर्ष झालं कोणाच्या तर हातात दिला होता, आता बदल झाला पाहिजे.
हं, हं. हं, हं, हं. बर.
बदल का झाला पाहिजे तर आजचं जे इलेक्ट्रल बॉन्ड म्हणजे सुप्रीम कोर्टानं जे निर्णय दिला आहे, किती मोठा मोठा स्कॅम आहे ती, ही जे अभ्यासू किंवा जे कोणाला माहिती नव्हतं, म्हणजे बॉन्डमधनं इतकं करोडो रुपये BJP पक्षाला मिळले ते मापाच्या बाहेर.
हं, हं. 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 बरोबर आहे. हां.
म्हणजे ज्यांनी जर ती बघितलं तर आपल्या जवळच्या कंपन्या आहेत, म्हणजे थोडक्यात की मेडिकलमधल्या कंपन्या असतील गोळ्या औषधाच्या, तर ते सर्वसामान्याचा तोटा झाला त्यात.
हं, हं, हं. हं. हं, हं. हं. हं, हं, हं.
तर दुसऱ्या म्हणजे बऱ्याच अशा कंपन्या आहेत, सिमेंट झालं, स्टील झालं, म्हणजे मी लिस्ट बघितली पूर्ण, माझ्याजवळ PDF आहे ते सगळ्या इलेक्ट्रल बॉन्डचे.
हं. हं, हं, हं. ओके. हां, हां.
म्हणजे जे SBIनं म्हणजे थोडक्यात जे आधी सांगितलं होतं, नंतर जे सुप्रीम कोर्टानं सांगितलं की बाबा असं असं नंबर वाईज पूर्ण डिटेल द्या म्हणून, तर ते मी डिटेल बघितलं, मी चकित झालो अक्षरशः की वाटत नव्हतं ह्या कंपनीनं सुद्धा एवढा मोठा इलेक्ट्रल बॉन्डद्वारे म्हणजे पैसे दिले असतील म्हणजे पक्षांना.
हं. हं. बर. हं, हं, हं. हं.
मग त्यातला 70 ते 80% नफा फक्त आणि फक्त BJPला. बरं, कशामुळं तर ED, CBI, income tax ह्याच्या दाब देऊन त्यांच्याकडनं पैसेही घेतलेले आहेत त्यांनी.
बर.
आणि दुसरी गोष्ट की कॉन्ट्रॅक्ट, म्हणजे समजा एखाद्या रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट आलं तर त्या कंपनीनं जर कॉन्ट्रॅक्ट घेतलं तर ह्यांना अगोदरच फंड द्यायचा आणि मग त्या कंपनीनं कॉन्ट्रॅक्ट घ्यायचं.
हं. बर.
इथपर्यंत यांचा इतका मोठा भ्रष्टाचार आहे.
हं, हं.
रेमडेसिवीरचं पण विषय असा झाला की त्यांनी न चेकिंग केल्यामुळं, म्हणजे जो बॅच खराब आला होता तो क्वालिटी कंट्रोल चेक नाही केला, त्याच्यामुळं एवढं एवढं मृत्युमुखी झाले ते.
हं. हं.
म्हणजे आमच्या जवळचं नातेवाईक झालं, काय झालं, बाहेरच्या देशातली झाले, प्लस ऑल आपले म्हणजे जवळचे सगळे नातेवाईक गेले.
हं, हं, हं. तिथले पण झाले, बाहेरच्या देशातले पण झाले. हं, हं, हं.
म्हणजे हे कुणाचं काम आहे हे तर म्हणजे ज्या ज्या हातात देश चालतोय त्याच्या हातातलं काम आहे थोडक्यात.
हं. बरोबर. हां.
हे झालं. परत पैलवानांचं झालं, म्हणजे BJPचा जो खासदार आहे, कुस्ती महासंघाचा अध्यक्ष, मला वाटतं त्यांचं नाव लक्षात येईना आता, तर
हं. हं. हं, हं, हं. हं.
बृजभूषण.
बृजभूषण चरण सिंग, तर त्यांनं म्हणजे लैंगिक अत्याचार म्हणजे इंटरनॅशनल जे पैलवान आहेत त्यांच्याबरोबर केला, तर त्याच्यावर कार्यवाही काही केली नाही ह्यांनी.
हं. हं, हं. बरोबर. हां.
आणि ही पक्षफोडी तर फडणवीस तर पाक म्हणजे राजकारणाचा पार चिखल करून टाकला त्या माणसानं तर इतक्यापर्यंत.
बरं. काही मध्ये ह्यांना पण प्रश्न विचारला, मध्यंतरी मोठी फोटाफोट झाली. आपले इथले आमदार असतात पण ते शरद पवार गटात महायुतीसोबत आहेत.
हां,
काय कसं बघता, त्यांनी गेलं योग्य आहे तिथं?
नाही नाही, ती त्यांचं आहे ना, म्हणजे त्यांचं काय झाकायचं असेल किंवा काय उघडं असेल ती झाकायसाठी ती गेली असतील, त्याचा काही विषय नाही.
हं. बरं. पण गेल्यासारखं गावात काय कामं, गावात विकास झाला का तिने?
म्हणजे ह्या अडीच काय ते आपलं किती एक वर्ष झालं असेल अजितदादा गट जाऊन, मग का तर हे तर आमदार दोन्ही पण आमदार म्हणजे संजय मामा झालं, बबनदादा झालं, हे अजितदादा गटात गेलेत.
हां. 2 हां. हं. हां.
हे काही वर्ष झालं असं तर काय वर्षात असं काय विकास झाला नाही.
बरं. हां.
म्हणजे थोडक्यात पवार साहेबांच्या भाषेत जर सांगायचं म्हणलं तर ह्यांच्या इतकं वर्ष म्हणजे ही काय म्हणतात आता आम्ही सत्य कशासाठी विकासासाठी गेलं, मग तुम्ही 30 वर्ष सत्ता तुमच्या हातात दिली, तुम्ही काय केलं?
हं. हं. बरोबर आहे. हां.
हे पवार साहेबाचं म्हणजे थोडक्यात पवार साहेब काय म्हणतात, तुमच्या इतक्या वर्ष सत्ता हातात होती, मग तुम्ही काय केलं?
हं, हं. हं. बरोबर आहे. हां.
तुम्हाला जर आतून अजून कसला विकास करायचा, मग तुम्ही थोडा संघर्ष करू शकत नाही का?
हं, हं. हं, हं.
म्हणजे हे जे तुमच्यावर कारवाई होते काय होते त्याच्यासाठी तुम्ही थोडा संघर्ष करू शकत नाही.
हं, हं, हं.
आम्हाला वाटतं की संघर्ष करायला पाहिजे होता दादाने.
बरोबर आहे. हां.
तुम्ही 30 वर्ष सलग आमदार तुम्हाला जनता निवडून देते म्हणल्यानंतर तुम्ही थोडा संघर्ष केला असता म्हणजे जनतेनं अजून तुम्हाला उत्साहानं डोक्यावर अजून घेतलं असतं. आणि तरीसुद्धा आता विषय असा आहे की खासदारकीला जरी दादांनी सांगितलं की बाबा इकडं मत करा, पूर्णपणे जनता ऐकत नाही.
बरोबर आहे. हं. बरोबर आहे. खरं तर हां.
का तर महागाई, बेरोजगारी, MIT, IIM,
हं. हं, हं.
IIT institute ह्याच्यातून जे पासआउट झाले त्यांना सुद्धा म्हणजे कॅम्पस होईना त्यांचं सुद्धा, इतक्यापर्यंत बेरोजगारी वाढले.
हं. हं, हं, हं.
83% भारतातले तरुण रोज बेरोजगार आहेत.
बरं. खरं तर इथं 19/5/2019 पासून 24 पर्यंत नाही nimbalkar या ठिकाणी खासदार राहिले ते.
नाही हां खासदार
निंबाळकरांनी काय कामं केली ती? बरं, कामं केली म्हणून तर त्याला भाजपनं परत एकदा उमेदवार दिली असेल.
हां हां हां.
केलंय भाजप नियोजन, त्यांनी कामं केली का?
आता जास्त काय सांगायचं म्हणजे काल परवा आमच्यात कॉर्नर सभा झाली, म्हणजे बबनदादाचे पुत्र रणजितदादा शिंदे आले होतं.
हां.
तर ते म्हणले की म्हणजे खासदारचं काय काम पहिल्या खासदारचं काय काम तुम्हाला दिसतं का, म्हणजे थोडक्यात निंबाळकरच्या अगोदरचं.
निंबाळकर. हां, हां.
तर हा जो हायमस्त आहे का, हा हायमस्त मोहिते पाटलांनी म्हणजे विजयदादा ज्यावेळेस खासदार होतं त्यावेळेस दिला.
म्हणजे मोहिते पाटलांचंच. हं, हं.
त्यांच्याच म्हणजे हायमास्टच्या खाली सभा घेऊन ते म्हणतात की त्यांनी काय निधी दिलाय का किंवा काय केलंय का.
हां, हां, हां. हां, हां.
बरं इतके दिवस झालं म्हणजे आता सांगायचं गोष्ट म्हणजे काय, आमच्यात ग्रामपंचायत आहे बबनदादा गटाची, म्हणजे दादा प्रेमींची, थोडक्यात म्हणजे दोन्ही जरी गट आले तरी दादा प्रेमीच असते.
हां. हं. हं, हं. हं. हं, हं.
इतके वर्ष म्हणत होते की BJPचा निधी काय आला किंवा हायमास्ट आला किंवा काय आला तर, आणि रियालिटीमध्ये तुम्ही चौकशी परत केली तरी चालते, रियालिटीमध्ये ग्रामपंचायतीनंच निधी घेतला नाही, म्हणजे का तर BJPचं काम आहे म्हणून.
हं. हं, हं. बरं.
आणि आज आमदारच सांगतात की BJPचं काम करा म्हणून, म्हणजे हे सामान्य जनतेला हां हां श्रेयवादासाठी, पण सामान्य जनतेला हे मान्य नाही.
म्हणजे श्रेयवाद. हां, हां.
थोडक्यात तुम्ही गेलाय तुम्ही ठीक आहे, तुमच्यावर प्रेम आहे आमचं ती पण ठीक आहे, पण एवढाच विषय आहे की तुम्ही खासदारकीला काहीच करू नका, आम्ही आमदारकीला काय करायचं ते करतो.
हं, हं, हं. हं. हं, हं. बरोबर. हां. बरं.
आमचं एवढंच मत.
मग का आता शिंदे मामा शिंदे जर उभा राहिले आमदार केलं इथं तर काय परिस्थिती राहील?
कोण कोण राहिलं होतं ना गेल्या वेळेस,
संजय मामा शिंदे. आता इथं 24ला.
आता आमदारकीला राहू शकत नाही.
आता कुठं राहू आमदारकीला का?
हां.
आमदारकीला संजय मामा राहतच नाहीत, बबनदादाच राहतात.
हां. बबन दादा, मग काय होईल इथं?
आता पुढंच अजून 7-8 महिने पुलाखालून पाणी थोडं जाणार आहे, मग नंतर बघायचं काय होतं.
म्हणजे अजून ह्यात फेरबदल भरपूर होणार आहे इथं.
आज तसं चान्सेस आहेत, म्हणजे तसं चान्सेस आहेत.
हां.
जर तुम्ही ठाम राहिला असता म्हणजे पवार साहेबांकडे तर अजून जनतेचं प्रेम वाढलं असतं, असं माझा एकंदरीत मत आहे.
हं, हं, हं. हं. खरं तर राष्ट्रवादीला पवार साहेबांमुळे या ठिकाणी मोठा फायदा होणार आहे का mohite patil आल्यामुळे मोठा फायदा होणार आहे?
पवार साहेबांचाच ऑलरेडी फायदा आहे, म्हणजे mohite patil किंवा महाविकास आघाडीचा कोणताही उमेदवार जरी आला असता तरी काय अडचण नव्हती.
हं, हं. हं, हं. बर.
का तर जनता पूर्ण म्हणजे असे वैतागून गेले खरंच, म्हणजे महागाईला, बेरोजगारीला.
हं, हं. हं.
अजून बाकीच्या आरोग्याच्या सुविधा नाही त्या, असा विषय त्याच्यासाठी.
बर, काय वाटतं, किती मतदान, किती किती टक्के मतदान पडले गावातनं?
80 ते 90% पवार साहेब.
80 ते 90% पवार साहेब तुतारे.
हां हां, हो हो.
ठीक आहे. तर या संपूर्ण इथल्या गावाचा आढावा घेत असताना सुरुवात गावच्या कमानीपासून केली, तिथे वेगवेगळे लोक भेटले, तिथल्या लोकांसोबत चर्चा केली. खरं तर पलीकडला गट वेगळाच होता. गट वेगळा म्हणजे महायुतीमध्ये काम करणार त्या ठिकाणी लोकं दिसली. म्हणजे संजय मामा शिंदे असतील किंवा बबनदादा शिंदे असतील यांना ऐकणाऱ्या या ठिकाणी एक वेगळा वर्ग होता. ते जे सांगतील ते आम्ही या ठिकाणी काम करू. आम्हाला वरच्या सरकारचं काय घेणं देणं नाही किंवा वरची जे हा विकास होतोय त्याच्याशी आम्हाला काय घेणं देणं नाही. आमचे कामं बबनदादापाशी होतात, आमचे कामं संजय मामापाशी होतात, त्यामुळे आम्हाला वर जायची काय गरज नाही. त्यासाठी आम्ही जे बबनदादा सांगतील किंवा संजय मामा सांगतील त्यांना मतदान करू, असा त्या ठिकाणी एक वर्ग होता. थोडं गावामध्ये आत आल्यानंतर या ठिकाणी बऱ्याच लोकांनी वेगवेगळ्या भावना सांगितल्या. हा माढा मतदारसंघ शरदचंद्र पवार साहेब यांना मानणारा मोठ्या प्रमाणात वर्ग आहे. पवार साहेबांनी मोठी कामं केली. शेतकरी वर्ग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. शेतकरी वर्ग खास करून भाजपवर नाराज दिसतोय. खरं तर युवा पोरं अतिशय सुशिक्षित झाले, ते मोबाईलवरती यूट्यूबवरती वेगवेगळ्या या ठिकाणी व्हिडिओ बघून जगात काय चाललंय, आंतरराष्ट्रीय काय चाललंय, बाजार भ्रष्टाचार कुठं होतोय, ह्या सगळा आढावा इथले लोक या ठिकाणी गावामध्ये ग्रामीण पातळीवर बसून त्या ठिकाणी अभ्यास करतात आणि मतदान कोणाला करायचं आणि कोणाला निवडून द्यायचं इथले लोक अतिशय चांगल्या पद्धतीने विचार करणार आहेत. खरं तर पवार साहेबांना या ठिकाणी मोठा मानणारा वर्ग आहे. त्यासोबत मोहिते पाटलांनी जर आता mohite patil आता राष्ट्रवादीमध्ये आल्यामुळे तर आणखी मार्ग सोपा झाला या ठिकाणी सांगितलं. खरं तर वेगवेगळ्या लोकांच्या या ठिकाणी वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत. बघूया नेमकं लोकांचा कौल काय येतोय आणि लोक कोणाला निवडून देतात. हे गावात लोकांसोबत विचार जरी केला असला तरी भिन्न विभिन्न या ठिकाणी प्रतिक्रिया आहेत. येणारा इथला हा जो लोकांचा रोष आहे, शेतकऱ्यांचा रोष आहे, इथल्या ठिकाणी विद्यार्थ्यांचा रोष आहे, तरुणांचा रोष आहे, हा रोष जर मतदान पेटीत दिसला तर या गावाचं किंवा इथल्या मतदारसंघाचं चित्र नक्कीच वेगळं दिसेल. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, परिते.